रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खरे यांना रिपब्लिकन युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जे किसन कांबळे यांनी पत्रकार परिषदेत खे खरे यांना पाठिंबा दिला आहे जेव्हापासून भारतीय जनता पार्टी ही सत्तेत आली आहे तेव्हापासून त्यांची मोजमस्ती वाढत चालली आहे देशाचं संविधान वाचवायचं असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं लागेल असं आवाहन जे किसान कांबळे यांनी पत्रकार परिषदेला आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने जी पत्रकार परिषद घेण्यात आली यात प्रामुख्याने कारण असं होतं महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय चंद्रकांत खैरेसर यांना आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे पाठिंबा आज दोन तारखेला देण्यात आला आहे परंतु पत्रकार परिषद वार घ्यायचं आणि आमचं प्रचार प्रसार चालू असल्यामुळं परंतु माझे नेते आदरणीय ने गुरुवर्य दिवंगत नेते गंगाधरजी ने गाडीसाहेबांचं दुःखद निधन झाल्यामुळे पत्रकार परिषद उशिरा करण्यात आजच्या प्रसंगी मी एकच सांगेल की ज्या दिवसापासून भाजप सरकार सत्तेत आलेलं आहे त्यांची मोद मिस्त्री खूप वाढत चाललेली आहे आणि संविधान रक्षण हे देश हितासाठी अत्यंत आवश्यक असून राज्य घटनेचे विरुद्ध कटकार असताना भाजप सरकारला धडा शिकवण्याची जी वेळ आलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही सर्व महाविकास सोबत आहोत संभाजीनगर जिल्हा या आताना मी आवाहन करेल की चंद्रकांत साहेब हे जाताना मागासवर्गीय यश आपले आहेत आपल्या असल्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून आणून द्यायचं आणि विकासाच्या कामासाठी आणि आपले प्रश्न दलितांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी आपल्यात नावाडून संसदेत जाणं गरजेचं आहे त्या अनुषंगाने मी माझ्या पत्रकाराच्या माध्यमातून सर्व माझ्या समाजाला माझ्या पक्षाच्या तालुका अध्यक्ष पद कार्यकर्त्यांना सांगेल की खैरे साहेबांना मोठ्या लीडने निवडून आणा खैरे साहेब आपल्या आहेत मागासवर्गीय आहेत हे लक्षात घ्या आणि काम ताकदीने कामाला लागा आहे ते ओबीसी मानत काय का जातीपातीचं ना। राजकारण मला गरजे माझी मानसिकता नाही माझी फक्त मानसिक तेवढी आहे आ, की आम्हाला महाविकासासाठी सोडायचं आहे ते आहेत म्हणून मी बोललो आणि माझ्या समाजाला आव्हान केलं बाकी ओबीसी राजकारण मी बोलला नाही असा प्रश्न असा की जे आहेत देश्वार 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 मी लहान ना प्रदीप जयस्वाल साहेबांचा विषय काढला जयस्वाल साहेब माझ्या घर बनलेलं होते असं घराच्या उद्घाटनाला होते जयस्वाल साहेब माझ्या मुलाच्या वाढदिवसाला होते जयस्वाल साहेब माझ्या प्रत्येक घरातल्या कार्यक्रमाला असतात ऋषिकेत दादा माझा दा मोठा भाऊ हो आहे जयस्वाल साहेब आमचे मोठे भाऊ आहे जयस्वाल साहेबांचा काही संबंध नाही आपण राजकारणाचं चित्र विचित्र करू नका त्याच्यामुळे ते माझ्या घरातले सदस्य मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे माझ्या सुखादुखात कामावर व्यक्तिमत्व ते तर मग मी ज्या पक्षाचं काम करतो पक्षाचा ज्या महाविकास आघाडी राहिल्यास गेलेल्या आहे त्या महाविकास आघाडीसोबत मी पक्षांना सांगितल्याप्रमाणे पक्षादेशांनी पाठिंबा दिला येतात जयस्वाल साहेबचं नाव घेऊन उगा राजकारणात रच राजकारण करू नका अशी कळकळीची विनंती कारण ते माझ्या कुटुंबातले माणूस आहे आणि आम्ही त्यांना कुटुंबाप्रमुखांना आमच्या लहानपणापासून माझ्या वडील आरापासून दिला पुणे नाशिक मुंबई जिथं जिथं रिपब्लिकनुवा मोर्चा मोठमोठं संघटन आहे जिथं तकिन रिपब्लिकन युवा मोर्चा उभी आहे त्या त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला असेल मध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल खानदेश असेल विदर्भ असेल अनेक ठिकाणी